स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांचा मी जीवनातला मित्र होतो. ते आता नाही.
भगवंत ज्या बाजूला आहे त्या ठिकाणी विजय हा असणार.
त्या नाव गाडी पळून एक नंबर गाडी ती आज ना उद्या आम्ही करणार.
दादा सरकारसाठी आनंदाचा सुवर्णाचा सोहळा आहे. खऱ्या अर्थानं हे जे स्वप्न होतं, हे स्वप्न स्वर्गीय पंढरीशेठ फडके, ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ओळख होती, यांचं हे स्वप्न होतं पुसेगावची गुलाल घ्यायचं आणि ते स्वप्न आज गुरुनाथ शेठ फडके यांच्या मार्गदर्शनाखाली आज ते दादा सरकारचे आधारस्तंभ, प्रेरणास्थान, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आहेत आणि दादा सरकारचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. आणि आज ते स्वप्न आप्पांचं सत्यात उतरण्याचं काम सन्मान्य गुरुनाथ शेठ फडके आणि आमचा हा महादेवाचा नंदी सर्जा दादा सरकार यांनी आज हे स्वप्न पूर्ण केलेलं आहे.
काय सांगाल, लखन सर्जाला कशी साथ दिली आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं लखन या बैलाबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राचा अव्वल दर्जेचा एक तो बैल आहे आणि सर्वात मोठं वैशिष्ट्य त्या बैलाचं आहे की तो बैल खालून निघल्यापासून त्या स्पीडने निघतो आणि वासरू जरी असलं त्याच्या गळ्यामध्ये तरी तो त्याला घेऊन येतो. हे त्या बैलाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एक टॉप 10, टॉप 5 बैलामध्ये या लखनचं नाव आवर्जून उल्लेख केला जातो.
दादा सर्जाविषयी काय सांगाल, कशी खरेदी म्हणजे झालेली काय?
सर्जाबद्दल सांगायचं झालं तर गुरुनाथ शेठ फडके, आमचे तुषार शेठ घोरपडे आणि आमचे नाना, आमचे राहुलभाई असतील, यांचं नियोजन होतं आणि आपले ड्रायव्हर हिंद केसरी, खऱ्या अर्थानं या मैदाना तीन वेळा ते फायनलचे मानकरी झालेत, आजही गुलाल घेतला, असे दिलीप ड्रायव्हर शिरसहस्ती यांनी हा बैल चॉईस केला आणि सर्वांच्या संगनमतानं हा बैल आम्ही खरेदी केला.
मायणीला जे मैदान झालं त्यात खूप अंतर टाकलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
मायणीला ज्या पद्धतीने ही गाडी पळवती, अक्षरशः प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवलं होतं या जोडीनं. आणि सर्जाचं वैशिष्ट्य आहे की दोन दाती वासरू असताना आज ओपनच्या मैदानामध्ये, म्हणजे आपण कोणाच्या नंदीला कमी समजत नाही, पण महाराष्ट्रातली जी दिग्गज बैलं आहेत, जी चार दाती साई दाती झालेले आहेत, त्या बैलांना पराजित करण्याचं काम या सर्जानं केलेलं आहे.
महाराजांविषयी काय सांगाल? एक आता आशीर्वादच लाभलेला आहे, त्याविषयी काय सांगाल आता?
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद हा आमचे स्वर्गीय पंढरीशेठ फडके आप्पा यांच्या शिरावर कायमस्वरूपी होता आणि गेले अनेक वर्षाची परंपरा आहे की ह्या सेवागिरी ज्या वेळेला ही यात्रा असते त्यावेळेला आप्पा ह्या सेवागिरी महाराज ट्रस्टला दरवर्षी 1,11,000 रुपयाची देणगी देतात. आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा वारसा पुढे चालवत आमचे आधारस्तंभ दादा सरकारचे MD Gurunath Sheth Phadke यांनी काल महाराजांच्या सुपूर्त केली होती 1,11,10,000 रुपये. आणि आज तुम्ही सर्वांनी बघितलं, सर्वांच्या समोर आज जे 2 नंबरचं पारितोषिक आलंय ते 1,71,000 रुपये, ते सुद्धा आम्ही ट्रस्टला या ठिकाणी देणगी स्वरूपामध्ये दिलं आहे. कारण आप्पांचे शब्द होते की तुमच्याकडे किती पैसा आहे, तुमच्याकडे किती सोना नाणं आहे, पण तुम्हाला दुसऱ्याला देण्याची दानत किती आहे हे फार महत्वाचं आहे. आणि तो वारसा, तो वसा आणि वारसा जर आज कोणी चालवलाय तर ते गुरुनाथ शेठ फडके आहेत.
एक आप्पांचाच आदर्श घेऊन पुढे कार्य करतायत. काय सांगाल?
नक्कीच आप्पा असं म्हणतात ना की शरीर जरी गेला तरी ते विचार कधी जात नाही आणि आप्पा हे विचार आहेत. आपल्याला माहित असेल, एक मुलाखत आपण चॅनलला बघितली होती, आदित्य ठाकरे साहेबांना विचारलं होतं की शिवसेना आपण उभी केलीत तर काय सांगाल बाळासाहेबांबद्दल? त्यांनी सांगितलं होतं की हे आमचं नाहीये, हे आज्याचं आहे, आम्ही फक्त निमित्त आहोत. तसं हा जो साम्राज्य आहे दादा सरकारचा, हा आप्पांनी उभा केला, आम्ही फक्त निमित्त आहोत.
आणि तोच आता एक पुढे एक ब्रँड होत चाललाय, काय सांगाल त्याविषयी? दादा ब्रँड विषयी काय सांगाल?
नक्कीच, हा मी मागाशी उल्लेख करताना सांगितलं की ब्रँड ऑफ महाराष्ट्र म्हणून ज्यांची महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ओळख आहे. आणि आज तो ब्रँड ज्या पद्धतीनं आप्पांनी सुरू केला होता आणि त्या विचारावर आज आम्ही चाललो आहोत आणि तो ब्रँड परत एकदा त्याच वरच्या लेवलला जिथून कोणीही सहजरित्या पाहू शकतो असा तो ब्रँड परत एकदा तयार केलाय.
बावडेविषयी काय सांगाल?
भावड्या हे दादा सरकारचं कालीज आहे. भावड्या म्हणजे तुषार शेठ घोरपडे. आज या घाट माथ्यावर आमची अनेक मंडळी आहेत जी या दादा सरकारच्या पाठीमागं उभे आहेत, ज्यामध्ये अवजून मी उल्लेख करेन की आमचे तुषार शेठ घोरपडे असतील की त्यांना मी एक पदवी दिलेली आहे, नियोजनाचा बेताज बादशाह. आणि नियोजन कसं असावं याचं ज्वलंत उदाहरण 2 नंबरचं पारितोषिक आपल्या समोर आहे. खऱ्या अर्थाने हे संपूर्ण टीम आहे, या टीमला आम्ही मानतो. तुषार भावडे असेल, आमचे विकास शेठ असतील पुसेगावचे, आमचे नरेश दादा पाटील असतील जे नेऱ्याचे आहेत, गोट्या भाऊ असतील आमचे, आमचे राहुल शेठ असतील, आमची रामोसडीची टीम असेल, ही संपूर्ण जी टीम आहे ही संपूर्ण टीम ही दादा सरकारची ताकद आहे.
राहुल
आणि हे ताकदीच्या जोरावर आज आपण पाहता की अनेक मैदानं आज गुलालाचे आम्ही मानकरी आहोत.
एका नंदीमुळे हे नातं जुळले, काय सांगाल त्याविषयी?
नंदी, मी नेहमी म्हणतो की माणूस कितीही टेन्शन मध्ये असू दे, कितीही विचारात असू दे, पण एकदा त्याच्या शिरावर जर माणसाचा हात पडला मालकाचा, तर मालक सर्व विसरून जातो. असा हा नंदी आहे. या नंदीनी आज आम्हाला खऱ्या अर्थानं ही संजीवनी दिलेली आहे. आणि ही संजीवनी देत असताना यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल ना, तर मी नेहमी म्हणतो की जे जॉकी आहेत ना आमचे, हे फार महत्वाचे आहेत. मग त्यामध्ये आमचे दिलीप नाना असतील, शिरस्वस्तीचे, आमचा परसू ड्रायव्हर असेल, ही मंडळी फार महत्वाची आहे. आमचा बारक्या ड्रायव्हर असेल, ही मंडळी फार महत्वाची आहे. कारण आपण नेहमी म्हणतो की श्रीकृष्ण सारथी होता म्हणून महाभारत अर्जुनने जिंकला होता.
म्हणजे ज्या बाजूला श्रीकृष्ण आहे त्या बाजूला विजय.
निश्चित निश्चित, भगवंत ज्या बाजूला आहे त्या ठिकाणी विजय हा असणारच.
सांगशील, दादा सरकारच्या ब्रँड बरोबर तुझं पण नाव मैदानात पुकारलं जातंय.
नाही, दादा सरकार ब्रँडच्या बरोबर आपलं नाव पुकारलं जातंय, त्यात आपल्याला सार्थ अभिमान आहे. ती सहजासहजी कुणाच्या नशिबाला मिळत नाही. परमेश्वराच्या कृपेने आणि आप्पांच्या आशीर्वादाने ती माझ्या वाट्याला आलंय आणि त्याचा मला खूप आनंद आहे. आणि राहिला विषय आमचा की बैलगाडी शर्यत क्षेत्रातला, तर आम्ही सगळी एकजूट राहून आम्ही हा नाद करतोय. आम्हाला कधीच हारजीतची पर्वा नाही. आम्ही कधीही जिंकायसाठी अड्डा देत नाही किंवा कधी कोणाला हरवण्यासाठी अड्डा देत नाही. आम्ही एक शोक करायला येतो, आम्हाला एक त्यातून आनंद भेटतो, म्हणून आम्ही या बैलगाडी शर्यत क्षेत्रात येतो.
काय सांगाल, म्हणजे नियोजनाचा बादशाह म्हणले ते, त्याविषयी काय सांगाल?
नाही, काय आहे माहितीये का, ही आप्पांची कृपा आणि परमेश्वराच्या कृपेनं आज आमच्या दावणीला परमेश्वराच्या कृपेनं नंदी आहेत, हे गुलाल देतात. ज्यावेळी बैल पळतो त्यावेळी नियोजन चालतं, ज्यावेळी बैल चालत पळत नाही त्यावेळी नियोजन चालत नाही. पदवी दिल्याबद्दल मी मागे पण म्हणले, त्याबद्दल खरंच धन्यवाद. पण 100% आप्पांच्या आशीर्वादानं आज आमच्या दावणीला बैल पळतोय आणि म्हणून त्या आशीर्वादामुळे आज आम्हाला ही पदवी आहे.
सर्जा पुढं आता हे करतोय, काय सांगाल सर्जाविषयी?
सर्जाविषयी आता काय कसं आहे, सर्जा म्हणजे आम्हाला एक आशेचं मोठं किरण आहे आणि आम्हासनी पण त्याच्याकडून खूप अपेक्षा आहे. त्या 100% तो आमच्या अपेक्षा पूर्ण करेल असा आम्हाला एक विश्वास आहे त्याच्यावर.
मोठं मैदान असलं की काय कसं नियोजन लावताय, काय सांगाल? म्हणजे तो गुलालाच असतोय, मोठं मैदान असले की त्याचा गुलाल फिक्स असतोय.
नाही, मी आता म्हणलं नाही का, मैदान कोणतं पण असो, आज ही जी लोक जोडली गेली ते आप्पांनी, ह्या लोकांचा एवढा मोठा आशीर्वाद आहे की आम्हाला कोण खेचून तिथून माघार घेऊ शकत नाही गुलालापासून. 100% आम्ही मैदानात गुलालात राहतो आणि इथून पुढे पण राहू. आणि सर्जा आज आम्ही सांगण्यापेक्षा ही जनता बघते की सर्जा काय धमक आहे आणि ही सगळी धमक म्हणजे तो पण पळतोय ते आप्पांच्या नावासाठी पळतो.
2000 सालपासून, म्हणजे इथं फार्म हाऊस आलं त्यापासून मी स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांचा मी जीवनातला मित्र होतो. की आता नाहीत इतकं, म्हणजे 2007-8 साली माझ्या नावा फडकेंची गाडी दोन दोन नंबर 2 वर्ष केले. फक्त इच्छा होती शेठच्या नावा गाडी पळून एक नंबर करायची, ती आज ना उद्या आम्ही करणार, माझी तेवढीच इच्छा होती.
पण कुठंतरी पुसेगावच्या मात गुलाल लागलाय माती, काय सांगाल म्हणजे?
नाही, ते शेठचाच आशीर्वाद आहे आमच्या मागे.
दोस्तीबद्दल काय सांगाल? आप्पांची तुमची मैत्री कशी होती, काय सांगाल त्याविषयी?
अहो, जीवातला दोस्त मी विकासाबा जाधव हा शेठचा म्हणजे घाटावला सत्य आहे, जीवातला दोस्त होतो. काही असू द्या, शेठ मला विचारायचे.
आणि खास या मैत्री खातर फार्म हाऊस पण तुमच्या गावाच्या जवळच होतं.
हो, जवळच होत.
आणि एक पुसेगावचं मैदान आलं की दोघांचं म्हणजे काय असतं, काय आठवण येत पुसेगावच्या मैदानाविषयी?
कंटिन्यू काही असलं का ना, कंटिन्यू 2000 सालपासून म्हणजे 1,10,000 रुपये म्हणजे 10-10 हा नंबर कंटिन्यू त्यांनी 2000 सालपासून हिथं आल्यापासून 1,10,000 रुपये कंटिन्यू फक्त आपल्या शब्दाखातीर आणि महाराजांच्या प्रेमाखातीर ते दरवर्षी देतात आणि तेच वारसा गुरुनाथ शेठ फडके करतात.
पण त्याचाच आज आशीर्वाद सर्जाला लाभलाय, काय सांगाल त्याविषयी?
हो हो, त्याचाच आशीर्वाद लाभला.
काय सांगाल आप्पांच्या अजून काय आठवण येत?
अहो, कंटिन्यू आठवण येते.
काय सांगाल, तुमची न विसरणारी आठवण काय?
माझी न विसरणारी आठवण, कारण त्यांनी मला सांगितलं होतं रथा दिवशी एक आपल्याला समाधीचे महापूजा असते, ती कुणाला मिळत नाही. मला शेठ म्हणले होते की माझी इच्छा आहे की समाधीची रथ ज्या दिवशी असतो त्या दिवशी समाधीची पूजा करायची आणि ते स्वप्न मी शेठचं पूर्ण केलं 2009 साली.
2009 साली ज्या दिवशी म्हणजे महाराजांचा रथ निघतो,
हा, त्या दिवशी समाधीला ही असते ना पूजा, ती मोठी पूजा असते.
खूप खूप म्हणजे महापूजाच म्हणायला लागेल.
हा, महापूजाच.
पण त्यातनं तुम्ही म्हणजे आप्पांना तुम्ही पूजेचा मान मान दिला, म्हणजे एक तुमचं त्यांच्यावर एक असलेलं प्रेमच.
मान दिला. हम्म. प्रेमच प्रेमच. मुंबईला गेलो होतो त्यावेळेस देवस्थानचा मेळावा होता. त्यावेळेस बी शेटनी न सांगता 5,51,000 रुपये दिले होते. एक शब्द बी बोलले नाही.
एक आप्पा एक दानशूर व्यक्तिमत्वच असेल, काय सांगाल त्यांची?
त्यांच्यावर दानशूर ह्या अड्ड्या क्षेत्रात कोणच नाही, आता तर आणि होणार बी नाही.
आणि आता गुरुनाथ दादांनी पण सगळीच्या सगळी बक्षीस रक्कम दिली.
रक्कम दिली. आणि ते बी सांगतो, गुरुनाथ शेटनी जी रक्कम दिली त्याचा महाप्रसाद असणार आहे. महाआरती गुरुवारची असते, गुरुवारची महाआरती. आता ती आम्ही शेठचं ज्यावेळेस वर्ष म्हणजे तृतीय पुण्यतिथी निमित्त त्या गुरुवारी आम्ही ती महाप्रसाद ठेवणार आहे. त्यावेळेस महाआरतीला हे टीम पूर्ण असणार आहे दादा सरकारची.
नमस्कार. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या पवित्र स्मृतीत अभिवादन करून सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो की हे जे आपले सर्व समर्थक आहेत, दादा सरकार ब्रँड ऑफ महाराष्ट्र, त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपला नंदी सर्जा 2 नंबरमध्ये नंबर पटकावला. मानाचा हिंदकेसरी मैदान, तिथं ही सर्वांची मेहनत आहे. तसंच आप्पांच्या आप्पांचं जसं नियोजन होतं त्याचाच वारसा खरोखर त्यांच्या पावलावर पाऊल टाकून, किंवा असं पण मी त्याच्या पुढे जाऊन म्हणेन की त्यांच्या पावलाच्या एक पुढे पाऊल टाकून गुरुनाथ शेठ फडके यांचं नियोजन चालू असतं. आणि ते खरोखर त्यांचा नियोजनाचा सर्वांना मॅनेज करण्याची जी शक्ती आहे ती त्यांना दैवी शक्ती प्राप्त झालेली आहे, ती त्यांना तशीच लाभू दे अशी सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
अविनाश शेठ, काय सांगाल? आज आप्पा असते तर काय आनंद झाला असता, काय सांगाल?
आज आप्पा असते तर जो आनंद आज आपण इथं बोलूनही नाही दाखवू शकलो असतो आणि जो आनंद आज पब्लिकली घेतला असता त्या पब्लिकच्या आनंदाला आपण कुठल्याही पद्धतीनं आला घालू शकत नसतो. एवढा मोठा आनंद आणि जल्लोत्सव इथं पब्लिकलीच केला असता.
अजून काय सांगाल आजच्या गुलाला विषयी, काय सांगाल?
शर्ती क्षेत्रामध्ये मी कधी येत नव्हतो आणि कधी आलोही नव्हतो. माझे मित्र गुरुनाथ शेठ यांच्यामुळं मी आज या क्षेत्रामध्ये आलो. त्यांच्याच कृपेने मला हे सगळी शर्ती क्षेत्राची जी पण काय उठाठेव असते काय आणि किती मेहनत असते त्या शर्ती क्षेत्रामध्ये, ती जवळून पाहण्याचे जो मार्गदर्शन बोलू शकत नाही मी, पण जो मला शिकण्यासाठी काय घेता येईल ते दाखवण्याचं काम मला माझ्या गुरुनाथ शेठच्यामुळे भेटलेलं आहे.
आज एक म्हणजे एक टीम कशी जोडावी, काय जोडावी, काय शिकला आज, काय सांगाल त्याविषयी?
टीमवर्क जोडण्याचे काम जे गुरुनाथ शेठच्या अंगी आहे, परमेश्वराने दिलेलं आहे, ते सदैव त्यांच्या अंगी तसंच राहो आणि त्यांच्या नियोजनामध्ये कधीही कुणाला नाराज न होण्याचं कार्य त्यांच्या बुद्धिमत्तेने ते हमेशा समोर ठेवून ते कार्य करत असतात.
फक्त एकच सांगणार की त्यांच्या मागून हे बोलतो गुरुनाथ शेठ फडके आहेत, ते आमचे जवळचे आता मित्र आहेत आणि आप्पांच्या पावलावर पाऊल टाकून ते आज जो कार्य करतात, लोकांना जी मदत सहकार्य जे करतात, ते आप्पांच्या पावलावर पाऊल टाकून ते ते जे कार्य चालवलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांना एकदम धन्यवाद देतो.
खरं तर आमचे आधारस्तंभ आणि ज्यांना मी बऱ्याच क्षेत्रामध्ये गुरुवर मानतो असे स्वर्गवासी आप्पा आणि आप्पांच्या खरं तर आज तुम्ही कधी पण बघा की नक्कीच माणूस आपल्यात नसतो पण माणसाचं नाव कायम असतं आणि आज तेच घडलं आणि आज आप्पांच्या आशीर्वादामुळे आज सर्जानं पुसेगावच्या मानाच्या हिंद केसरी मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी झाला.
एक आप्पांची इच्छा होती की पुसेगावचा गुलाल माती लावा. काय सांगाल?
हो, 100% इच्छा होती आणि ती आज या ठिकाणी करून पण दाखवला बैलानं. आणि नंबर कितवा झाला ह्यापेक्षा गाडी आज कडनच्या विषयी मी गाडीने काढला, त्यातच आज सर्जानं सगळं आज मन जिंकलं आमचं. कारण की आज खरं तर गुन्हा कधी मैदानात येत नाही ती, पण आज ते मैदान आले आणि त्याचा एक आनंद आणि एक माहोल वेगळा होता. त्यामुळं एक संजीवनी निर्माण झाली दादा ब्रँडमध्ये पुन्हा एकदा.
काय सांगाल ह्या संजीवनीविषयी, काय सांगाल, कसं इन्स्पिरेशन भेटतंय?
येणाऱ्या काळात पण हा सर्जा बैल तुम्हाला एक नंबरच्याच पायऱ्यामध्ये पाहताना बघायला मिळेल. आणि आमचे पंढरीशेठ फडके असतील, तसेच गुरुनाथ असतील आणि तुषार बावड्या यांचं नाव नेहमी सर्जा आणि बाकी पक्ष असेल, अर्जुन असेल, बादल असेल, सर्जा असेल, ही सगळीच बैल येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला धुमाकूळ घालताना बघायला मिळतील.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि सर्जास पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्याकडून.